नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता श्रावण महिन्यातील पहिला सोमवार जर संपला आहे, तर आता आज जो आहे तर दुसरा श्रावणी सोमवार येणार आहे. जर आता बऱ्याच महिलांना म्हणा किंवा दादांना पहिला श्रावणी सोमवारला हा एक उपाय आहे, म्हणजेच की शिवमंदिरातून एक वस्तू आपल्याला घरी आणायची आहे. तुमची कोणतीही कठीण इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपल्या आयुष्याचं सोनं होण्यासाठी, तर ज्यावेळेस जर तुम्हाला जमलं नसेल पहिल्या सोमवारी तर तुम्ही हा एक सोमवार आहे, हा दुसरा सोमवार, तर या दिवशी पण तुम्ही ही वस्तू घरी घेऊन आलात तरीही चालेल. आणि ती वस्तू कोणती घरी आणायची आहे आणि मग तिचा कसा उपाय आपल्याला करायचा आहे ती माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. घरातील एखादी व्यक्ती अशी असते की खूप प्रयत्न करते पण त्या प्रयत्नांना यश मिळत नाही किंवा घरामध्ये सतत काय ना काय अडथळे अडचणी निर्माण होतात, घरामध्ये सुखशांती नसेल तर त्यावेळेस मग आपण भगवान भोलेनाथाच्या श्रावण महिन्यामध्ये तर सेवा करतच असतो. त्याचप्रमाणे मग आपल्याला काय करायचं आहे, मंदिरातून एक वस्तू आपल्याला घरी आणायची आहे, तर ती माहिती आपण आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. म्हणजे तुम्हाला व्हिडिओ पूर्णपणे बघितला तर ही माहिती शेवटपर्यंत समजेल तुम्हाला. तर आपण भगवान भोलेनाथाचा जो हा महिना आहे श्रावण महिना, तो सगळ्यात पवित्र महिना मानला जातो. आता सोमवार हा जो आहे त्यामध्ये तर भगवान शिवशंकराला अर्पण केलेला आहे. तर सोमवारच्या दिवशी आपण कोणतेही उपाय केले किंवा कोणत्याही सेवा केल्या त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतात. आपल्या जीवनातील सर्व दुःख संकटे दूर होतील, आपल्या घराची प्रगती होते. तर मग आपल्या एखादी कोणती कठीण इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या आयुष्याचं सोनं व्हावं म्हणून मग आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर मग सकाळी आपल्याला काय करायचं आहे, आता हा उपाय तुम्ही कधी करू शकता, तर हा उपाय तुम्ही दिवसभरातून कधीही करू शकता. फक्त करत असताना आपल्याला मंदिरात जायचं आहे. मंदिरात जात असताना आपल्याला ज्या भगवान भोलेनाथाला ज्या वस्तू प्रिय आहेत त्या वस्तू घेऊन जायचं आहे. आता काय करायचं आहे त्यासाठी, आता जवळपास जिथे कुठेही मंदिर असेल तर तिथे जायचं आहे आणि एक वस्तू आपल्याला आणायची आहे. आता आपली कोणतीही समस्या असेल तर ती दूर व्हावी म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, मंदिरात जात असताना घरूनच मग आपल्याला एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे. त्यामध्ये थोडेसे पांढरे फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत किंवा मग तुम्ही तांदूळ टाकू शकता. आता हा जो दुसरा सोमवार आहे तर या दुसऱ्या सोमवारची शिवामोठ आहे तीळ, तर त्यामुळे तुम्ही पांढरे तीळ पण टाकून हे जे पाणी आहे तर हे एक तांब्या भरून जल घेऊन जाऊ शकता. त्याचप्रमाणे मग अजून काही न्यायचं आहे सोबत की दूध घेऊन जायचं आहे आणि भगवान भोलेनाथाला ज्या वस्तू प्रिय आहेत त्या वस्तू आपल्याला सोबत घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर अगोदर काय करायचं आहे, शिवलिंगावरती आपल्याला पाण्याने अभिषेक घालायचा आहे, त्यानंतर दुधाने अभिषेक घालायचा आहे. ज्याप्रमाणे आपण घरी पूजा करत असतो त्याचप्रमाणे मंदिरामध्ये पण भगवान भोलेनाथाची पूजा आपल्याला करायची आहे. आता शिवलिंगावरती दुधाने अभिषेक केल्यामुळे जी कोणती इच्छा आहे आपली ती इच्छा पूर्ण होते. तर तुम्ही मग घरी पण करू शकता किंवा मंदिरात पण, तुम्हाला जिथे जमेल तसे मग तुम्ही हा जो उपाय आहे तर करू शकता. शक्यतो आपल्याला मंदिरातच हा उपाय करायचा आहे, कारण की आपण घरी जे फळ अर्पण करतो तर ते आपल्याला म्हणजेच की ती जी वस्तू आहे तर ती आपल्याला मंदिरात सकारात्मक वातावरण असतं, म्हणून मग मंदिरातील जे आपण काही सेवा करू आपण त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून मग तुम्ही मंदिरातच आवर्जून ह्या सेवा करायच्या आहेत. तर ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत तर ह्या मंदिरामध्ये अर्पण करून घ्यायच्या आहेत. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचे म्हणजेच की महादेवाला ज्या वस्तू प्रिय आहेत त्या वस्तू अर्पण करा. त्यामध्ये मग काय येतं, धोत्र्याचं फूल येतं, फळ, तसेच मग शमीचे पानं येतात जे आपण अर्पण करू, त्याचप्रमाणे बेलपत्र. आता जी दुसरी श्रावण सोमवार आहे तर त्याची शिवामूठ आहे तीळ, तर मग ही आपल्याला आजच्या दिवशी तीळ पण भगवान शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. जरी तुम्ही घरी पूजा केलात आणि घरच्या शिवलिंगावरती जरी अर्पण केलात तरीही मंदिरामध्ये गेल्यानंतर पण तुम्ही शिवामूठ अर्पण करायची आहे. पूजा करून झाल्यानंतर आता आपण कोणतीही पूजा केली आणि त्यानंतर मग आपण जर कोणता उपाय केला तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. म्हणून मग ह्या सगळ्या ज्या वस्तू आहेत तर आपल्याला अर्पण करायच्या आहेत शिवलिंगावरती. आणि मग तिथे काय करायचं आहे, जिथे जवळपास मंदिरात गेल्यानंतर मग काय करायचं आहे, मंदिरात गेल्यानंतर आपल्याला उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे किंवा मग तुम्ही पूर्वेकडे तोंड करून बसलात तरी पण चालेल, कारण की उत्तर आणि पूर्व ही जी दिशा आहे तर पूजा करण्यासाठी चांगली दिशा मानली जाते. म्हणून मग ह्या दोन दिशेकडेच तुम्ही तोंड करून बसायचं आहे. त्यानंतर ओम नमः शिवाय असा 21 वेळा मंत्र म्हणायचा आहे. आणि शिवलिंगावरती ज्याने कोणीतरी एखादे तरी व्यक्ती असेल की त्यांनी बेलफळ अर्पण केलं असेल तर ते बेलफळ आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर मग काय करायचं आहे, त्या बेलफळाचं घरामध्ये ठेवायचं आहे. आता कुठल्याही दिशेला तुम्ही हे जे बेलफळ आहे तर हे बेलफळ घरामध्ये ठेवू शकता, कारण की बेलाची जी सावली आहे तर काशीसारखी पवित्र मानली जाते. म्हणून हे जे फळ आहे तर घरी आणायचं आहे. यामुळे काय होतं की हे फळ घरी आणल्यामुळे आपलं घर पवित्र होते आणि आपल्या घरातील दोष, संकटे, दुःख दूर होतात. आपली कोणतीही कठीण इच्छा असेल तर भगवान भोलेनाथ पूर्ण करतात, आपल्या आयुष्याचं सोनं होतं. म्हणून मग हे फळ आपल्याला घरी आणायचं आहे. आणि घरी आणल्यानंतर या फळाची काही पूजा वगैरे करायची का तर नाही, कारण की हे फळ घरी आणल्यानंतर आपल्याला पूजा करण्याची काही गरज नाही. कारण की ज्यांनी कोणी म्हणजे ज्या व्यक्तीने शिवलिंगावरती हे फळ अर्पण केलं असेल तर त्यांनी मग पूजा करूनच हे फळ अर्पण केलं असेल, म्हणून मग आपल्याला परत पुन्हा पूजा करण्याची काही आवश्यकता नाही. तर घरात आणायचं आहे आणि मग ते घरामध्ये ठेवायचं आहे. तर हे फळ घरामध्ये आणल्यानंतर आपल्याला किती दिवस ठेवायचं आहे, तर घरामध्ये आपल्याला तोपर्यंत ठेवायचं आहे जोपर्यंत ते फळ खराब होत नाही, म्हणजेच की सडत नाही, तोपर्यंत आपल्याला घरामध्ये ठेवायचं आहे. आता ज्या दिवशी हे फळ खराब वगैरे होईल किंवा सडन त्या दिवशी मग काय करायचं आहे, एखाद्या निर्माल्यामध्ये तुम्ही मग टाकून द्यायचं आहे किंवा बाहेर मग तुम्ही टाकून देऊ शकता. फक्त या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की त्यावरती एखाद्या व्यक्तीचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी तुम्ही टाकायचं आहे. फक्त मग कचऱ्यामध्ये वगैरे टाकू नका, शक्यतो तुम्ही निर्माल्यामध्येच टाकायचं आहे. आता ज्या महिलांना मासिक धर्म असेल, घरामध्ये सुतक असेल, तर मग त्या महिलांना हे जे फळ आहे तर हे फळ घरी आणता येणार नाही किंवा कोणतीही पूजा म्हणा किंवा सेवा करता येणार नाही. आता जर तुमच्या घरी शिवलिंग नसेल तर मग आवर्जून सोमवारच्या दिवशी शिवलिंग घरी घेऊन यायचं आहे, कारण की शिवलिंग सोमवारच्या दिवशी जर घरी घेऊन आलात तुम्ही तर साक्षात भगवान शिवशंकर तुमच्या घरामध्ये वास करत असतात. म्हणून मग सोमवारच्या दिवशी तुम्ही आवर्जून शिवलिंग आपल्याला देवघरामध्ये स्थापन करायचं आहे. तर मग हे जे उपाय आहेत तर हे उपाय केल्यामुळे म्हणा किंवा ही सेवा केल्यामुळे आपली जी इच्छा आहे तर ती इच्छा भगवान भोलेनाथ पूर्ण करतात. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, आता श्रावण महिन्यामध्ये तर आपण सेवा वगैरे करत असतो, व्रत करत असतो, कारण की श्रावण महिना हा भगवान शिवशंकराचा महिना मानला जातो आणि हा महिना इतर महिन्यांपेक्षा सगळ्यात जास्त पवित्र मानला जातो. म्हणून मग बरेच जण काय करत असतात की सोमवारचाच नाही तर इतर श्रावणी शनिवार किंवा गुरुवारचाही उपवास करत असतात. तर मग हे जे सेवा उपाय आहेत तर ह्या महिन्यात केल्यामुळे त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. आणि सोमवारच्या दिवशी आवर्जून भगवान भोलेनाथाच्या ज्या सेवा आहेत तर त्या सेवा, ज्या वस्तू अर्पण करायच्या आहेत त्या वस्तू मग आपल्याला अर्पण करायचं आहे. कारण की भगवान शिवशंकराची आपण जर मनोभावे पूजा केली तर आपल्याला ज्या कोणत्या आपल्या इच्छा आहेत तर त्या भगवान शिवशंकर नक्की पूर्ण करतात. म्हणून मग हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही पण आवर्जून करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.